श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता यंदा 2025मध्ये चातुर्मासाला सुरुवात होणार आहे आणि चातुर्मासामध्ये काही आवश्यक नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात. त्यासंबंधीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चातुर्मासातील 25 नियम. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिकी एकादशी हा 4 महिन्यांचा काळ असतो. यालाच चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मास म्हणजे 4 महिने, आषाढीचे 20 दिवस आणि श्रावण, भाद्रपद, अश्विन ते 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस. तर सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात तर काही नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णविलेल्या संस्कारांपैकी यज्ञोपवीत संस्कार, मुंजविवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, भूदान इत्यादी शुभ कामे केली जात नाही. तर या यंदाच्या चातुर्मासात यापैकी एक नियम तुम्ही आवश्यक पाळायचा आहे. पहिला नियम पहिला, चातुर्मासात 4 महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वास्तिक काढावे. नंबर 2, चातुर्मासाच्या काळात 4 महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि दह्याने अभिषेक करावा. नंबर 3, चातुर्मासाच्या काळात 4 महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. नंबर 4, चातुर्मासात काही लोक 4 महिने एकाच वेळी जेवण करतात आणि काही जण तामसिक भोजनाचाही त्याग करत असतात. नंबर 5, चातुर्मासात प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासीन स्त्रीची नित्यनियमाने ओटी भरावी. नंबर 6, चातुर्मासात महिने सुंदरकांड, गीता आणि रामायणाचे पाठ करावे. माणसाच्या जीवनासाठी हे खूप फलदायी मानले जाते. नंबर 7, गणपतीला दररोज लाल फूल म्हणजेच तुम्ही जास्वंद देखील वाहू शकतात. हे एक नित्य नियम तुम्ही पाळायचा आहे. त्यानंतर नंबर 8, चातुर्मासात दान करणे हे विशेष फलदायी मानले जाते. या चातुर्मासाच्या 4 महिन्यात दान करणे जीवन संरक्षण आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे अतिउत्तम, यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या महिन्यात केलेले कोणतेही उपासना आणि साधना लवकर फल प्राप्त करून देत असते. नंबर 9, चातुर्मासाच्या या 4 महिन्यात तुम्ही गायत्री मंत्राचा 108 वेळा रोज जप करायचा आहे. नंबर 10, 4 महिने दररोज पुरुषसूक्त दिवसातून एकदा तरी म्हणावे किंवा तुम्ही गुरुचरित्रातील 14वा अध्याय दररोज वाचू शकता, खूपच प्रभावशाली आहे. नंबर 11, चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसात त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक माळ जप करावा, म्हणजेच भगवान विष्णू यांची आपल्यावर कृपा राहते. नंबर 12, चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त खऱ्या मनाने भगवान शंकरांची आणि विष्णूची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे कायमची दूर होतात. नंबर 13, चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा आणि जप किंवा श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 14, चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्रमचे पठण करावे. नंबर 15, चातुर्मासाच्या 4 महिन्यात तुम्ही दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय सुद्धा वाचू शकता. याशिवाय तुम्ही स्वामी चरित्रातील क्रमशः 3 अध्याय किंवा 7 अध्याय आवर्जून वाचावे. नंबर 16, चातुर्मासाच्या 4 महिन्यात दररोज जवळच्या परिसरातील असलेल्या मंदिरात दररोज प्रदक्षिणा घालाव्यात. हा सुद्धा अगदी सोपा नियम तुम्ही चातुर्मासात करू शकता. नंबर 17, चातुर्मासात 4 महिने दररोज तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर 11, 21 किंवा 108 बेलपत्र व्हावे. तसेच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल अर्पण करावे. हा सुद्धा तुम्ही नियम करू शकता. हा नियम नित्यनियमाने केल्यास महादेवाची कृपा आपल्यावरती सदैव कायम राहते. नंबर 18, चातुर्मासाच्या 4 महिन्यात दररोज आपल्या देवघरात तुपाचा दिवा अवश्य लावावा. नंबर 19, 4 महिने दररोज घरातील देवांना नैवेद्य दाखवा, तसेच गाईला सुद्धा घास द्या. नंबर 20, 4 महिने दररोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्व शीर्षमचे पठण करावे. नंबर 21, चातुर्मासात उपवास, जप, तप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पाण्यावरती भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणाची कृपा सदैव आपल्यावरती राहते. नंबर 22, चातुर्मासाच्या 4 महिने दररोज श्रीकृष्णाला तुळशीपत्र नक्की अर्पण करावे आणि विष्णूला देखील. नंबर 23, चातुर्मासात प्रत्येक शुक्रवारी श्रीसुक्तांचे 11 वेळा दररोज पठण करावे आणि नित्यनियमाने एकदा तरी पठण करावं. नंबर 24, चातुर्मासातील या 4 महिन्यात बेलाच्या झाडाखाली दररोज संध्याकाळी आवश्यक दिवा लावावा. बेलपत्राचे झाडे महादेवाचे रूप आहे, म्हणून त्यांची अवश्य पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास आपल्याला शुभफळ लवकरच प्राप्त होते.
नियम नंबर 25, चातुर्मासात एक वेळ जेवण करणे हे उत्तम मानले जाते. या 4 महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले. श्रावणात भाजीपाला, भाद्रपात दही, आश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळींचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा वापर जास्त करावा. शक्य तितकं आपले मन भगवंतात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. नंबर 26, तुम्ही श्रीकृष्णाच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा जे काही रूप तुमच्याकडे आहे, श्रीकृष्णाचं असेल किंवा भगवान श्री हरी विष्णूचं असेल किंवा श्री हरी विठ्ठलाचं असेल, त्याच्यावर तुम्ही दररोज पारिजातकाची फुलं अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुमच्याकडून 4 महिन्यात 1 लाख पारिजातकाची फुलं अर्पण केली जातील. नंबर 27, श्रीहरी विष्णूंना 1 लक्ष तुळशी अर्चन म्हणजेच 1 लाख तुळशीची पानं तुम्ही या 4 महिन्याच्या काळात अर्पण कराल तर या पद्धतीने देखील संकल्प तुम्ही घेऊ शकता. नंबर 28, याचबरोबर हे चारही महिने तुम्ही दुर्गा सप्तशती दररोज पाठ करू शकता, म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता. नंबर 29, याचबरोबर गुरुचरित्रातील पारायण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायणसुद्धा तुम्ही या महिन्यामध्ये करू शकता. नंबर 30, नवनाथ पारायण करू शकता. तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करू शकता. शिवलीलामृतातील 11वा अध्यायाचं सुद्धा तुम्ही दररोज पठण करू शकता. त्याचबरोबर श्री गणेशांना 1 लक्ष दुर्वार्चन, 1 लक्ष दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांना 4 महिन्याच्या काळामध्ये अर्पणसुद्धा करू शकता आणि असा तुम्ही नियम देखील करू शकता. आषाढी एकादशीपासनं ते कार्तिकी एकादशीपर्यंत महादेवाला या 4 महिन्यांमध्ये 1 लाख पांढरे फुलं अर्पण करतात आणि त्याचबरोबर तुम्ही रोज 2000 अशा प्रमाणामध्ये तुम्हाला ही 4 महिन्यात 1 लाख फुलं जी आहेत तर ती अर्पण करायची आहे. याचबरोबर बरेच जण कांदा लसूण वांगी 4 महिने सोडतात आणि कांदा लसूण न टाकता ते काही पदार्थ बनवत येतात, तर पदार्थ खातात किंवा भाज्या वरण यांच्यामध्ये कांदा लसूणचा वापर केला जात नाही, त्याशिवाय जेवण बनवलं जातं आणि ते खाल्लं जातं. याचबरोबर वांगीसुद्धा जी आहे तर ती 4 महिने खात नाहीत. त्यानंतर या चातुर्मासात तुम्ही दानधर्म भरपूर करू शकता. आपल्या पितरांच्या नावे दानधर्म करू शकता किंवा तुम्ही बघा या 4 महिन्यांमध्ये एखाद्या गरजू व्यक्ती असेल, एखाद्या मंदिरामध्ये रोजच्या शिदा तुम्ही दान करू शकता. अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला या चातुर्मासामध्ये पाळायच्या आहेत. या चातुर्मासाच्या 4 महिन्यांमध्ये यातला कोणताही जरी तुम्ही एक संकल्प घेतला तरीही तुम्हाला त्याचा जो लाभ आहे तर तो होणार आहे. तर नक्की तुम्ही हा जो एक नियम आहे तर तो पाळण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला त्याचा फायदा हा खूप चांगल्या प्रकारे होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.